कुठली पण गव्हर्नमेंट एक्झाम जर देत असाल, टेक्निकल असो, नॉन टेक्निकल असो, तुम्हाला माहित आहे का, जेव्हा एक्झामच्या डेट येतात ना, पोरं व्हायब्रेशन मोडमध्ये जातात, कारण ते घाबरायला लागतात आणि आपल्या भरपूर स्टेप चुकतात. आपण अभ्यास करताना आपला स्टार्टिंग टॉर्क एकदम सुंदर असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कामाचा आहे. पण जसे जसे पेपर जवळ येतात, आपले डिस्ट्रॅक्शन्स वाढतात, टॉर्क कमी होते, हे एकदम चुकीचं आहे. काही पोरं असे असतात जे स्टार्टिंगला खूप कमी स्टडी करतात, पण शेवटी 1-1.5 महिना घासून रिझल्ट काढतात आणि ते पोरं तुमचे मित्रच असतात. सो मला असं वाटतं की एक्झामची डेट आल्यानंतर जर तुमच्याकडे 15, 20 किंवा एक 25 दिवसाचा वेळ असेल, मला असं वाटतं तुम्ही सगळ्या गोष्टी साईडला ठेवल्या पाहिजे आणि या 4 गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. कामाच्या गोष्टी आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांना पण पाठवा. गोष्ट नंबर 1, तुम्ही काय करायचे मी सांगतो. सगळ्यात पहिले रिव्हिजन. आता सांगतो, 15-20 दिवसाच्या वेळेमध्ये नवीन टॉपिक प्रिपेअर करायचा नाही, कारण आपल्याकडे तेवढी एक मेंटॅलिटी नसते की नवीन टॉपिक तुम्ही प्रिपेअर करून जुन्या टॉपिकला इग्नोर करा. समजा तुम्ही 40 चॅप्टर आहे, तुम्हाला 5 चॅप्टर जमत नाही ना, मरू द्या, खपू द्या तिकडे, अरे सोडून द्या. 35 चॅप्टरला 100% प्रिपेअर करा. जी गोष्ट डोक्यात जात नाही ना त्याला प्रिपेअर करायचं पण नाही, डोक्याचं दही करून घ्यायचं नाही. पण रिव्हिजन कसं करायचं, थोडं स्मार्ट वर्क करायचं, गाढव मेहनत करायची ना. उदाहरणार्थ रिव्हिजन करत असताना ना प्रत्येक चॅप्टरचे की पॉईंट काढायचे. मग तुम्ही म्हणाल की गुट्टे सर आम्हाला की पॉईंट काढायला वेळ नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा मी फॉर एक्झाम्पल कुठलं पण एक एक्झाम्पल घेऊन चला, नेटवर्क अनालिसिस. मी एक पूर्ण पेज लिहिलंय निबंध लिहिल्यासारखं. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही की त्या पूर्ण पेजमधून 7-8 पॉईंट बाहेर काढायचे. मस्त एक हायलायटर घ्यायचा आणि हायलायटरच्या मध्ये त्यांना महत्वाचे पॉईंट अंडरलाईन करायचे. अंडरलाईन का करायचे? कारण जेव्हा तुम्ही रिव्हिजन करताना बेटांनो, रिव्हिजन करताना त्या अंडरलाईन केलेल्या गोष्टींकडे तुमचं लक्ष गेलं पाहिजे. याला स्मार्ट वर्क म्हणतात. 15 दिवसात 38च्या 38 चॅप्टर प्रिपेअर करणं बिलकुल सोपं नाहीये, तर तुम्हाला थोडं व्यवस्थितच काम करावं लागेल. सो मला असं वाटतं की तुमचं की पॉईंट काढूनच रिव्हिजन झालं पाहिजे, भलतेच रिव्हिजन तुम्ही करत बसू नका. की पॉईंट्स काढल्याशिवाय रिव्हिजन कधीच करायचं नाही. नंबर 2, तुमचं लक्ष पाहिजे पूर्ण MCQ solving. समजा मी कुठला एक मोठा चॅप्टर प्रिपेअर केला, ट्रान्सफॉर्मर चॅप्टर प्रिपेअर केला ना, कन्सेप्ट क्लिअर झाल्या ना, थोडेफार न्यूमरिकल सॉल्व्ह केले ना, फॉर्म्युले पाठ केले ना, की पॉईंट्स वाचले ना, बेटा तू MCQच्या मागे लाग. तू 35 चॅप्टर प्रिपेअर करतोय आणि तू त्याचा एक पण MCQ solve करत नाही, तुझी मेहनत वाया गेली. 0% आउटपुट, तुला काही घंटा भेटणार नाहीये. जेवढे जमल तेवढे जास्त MCQ वाचायचे. एका चॅप्टरचे कमीत कमी 400 MCQ cover झालेच पाहिजे. जेवढे मार्केटमध्ये पब्लिकेशन असतील आणायचे, जेवढे जमल MCQ वाचायचे. मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देतो, जर तुम्ही अप्रॉक्सिमेटली प्रत्येक चॅप्टरचे 400 MCQ prepare करताय आणि तेच MCQ एक्झामच्या अगोदर 3 वेळेस तुमच्या डोळ्या खालून जातात, 3 वेळेस लिहून देतो, तुमचा पेपर क्रॅक होणार. पण त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल. एक MCQ कमीत कमी 3 वेळेस डोळ्या खालून जायला पाहिजे, म्हणजे तो MCQ पेपरमध्ये दिसला लगेच तुम्हाला क्लिक होऊन जाते की त्या MCQचा आन्सर काय. सो फक्त अभ्यास करू नका बाळांनो, MCQ solve करा, जेवढे जमल तेवढे जास्त MCQ solve करा. पुढचा रोल काय असला पाहिजे? Group discussion.
तुम्ही ऍक्सेप्ट करा की न करा, मला वाटतं सगळ्यात भारी, सगळ्यात सुंदर, सगळ्यात इफेक्टिव्ह कमी वेळामध्ये एखादी गोष्ट प्रिपेअर करणे कोणती आहे, तर ती सेल्फ स्टडी नसून, बुक्स वाचणं नसून, व्हिडिओ बघणं नसून ते ग्रुप डिस्कशन आहे. आपल्या रिडिंग रूममध्ये मित्रांचा ग्रुप असतो बघा, एक 5 जणांचा म्हणा, 10 जणांचा, 15 जणांचा. तुम्ही 2 तास स्टडी करताना बाहेर यायचं, थोडं बसायचं निवांत, 10-15 जणांमध्ये एखादा टॉपिक डिस्कस करायचा, प्रत्येकाला सांगायचं की तू या टॉपिकबद्दल एखादी नवीन गोष्ट सांग. Group discussion one of the effective method to learn many things in a small time of interval. कमीत कमी वेळामध्ये जर तुम्हाला जास्त गोष्टी शिकायच्या असतील तर बाळांनो ग्रुप डिस्कशन आहे. अशा मित्रांपासून काही दिवस दूर राहा जे तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करताय, ज्याच्यापासून तुम्हाला निगेटिव्ह वाईब्स मिळत आहे. थोडं पॉझिटिव्ह राहायचं. ग्रुप डिस्कशन खूप मॅटर करतं. बिनकामी फालतू गोष्टीवर बोलायचं नाही. ही कुठे चालली, ती कुठे चालली, तिची रिक्वेस्ट ऍक्सेप्ट झाली का, तिने तुला नंबर दिला का, मरू दे तिकडे, खपू दे तिकडे. कुणाचा बड्डे आहे, कुणाचा बड्डे नाही, गेलं खड्ड्यात, खपू दे तिकडे. अभ्यासावर लक्ष द्यायचं, फक्त टेक्निकल गोष्टीवर डिस्कशन करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं मला अजून वाटतं पोरो की जेव्हा तुम्हाला वाटतं की नाही आता माझा पूर्ण स्टडी बऱ्यापैकी झालाय, त्यावेळेस पोरो सगळ्यात जास्त लक्ष MCQ taste सिरीजकडे द्यायचं. टेस्ट सिरीज का द्यायच्या? टॉपिक वाईज तर द्यायच्याच, पण पोरो टेस्ट सिरीज होल सिलेबसवर द्यायच्या. आपण भयानक अभ्यास करतो 7-8 महिने, पेपरमध्ये 90 मिनिटामध्ये आपल्याला एवढे MCQ solve करायचे असतात, मग डोक्याला हात लावून बसता की पप्पा मला सगळं जमत होतं, मला टाइम पुरला नाही. हा, तुझ्या पप्पाने ठेवला टाइम तिथे. हे का होतं? कारण आपण टेस्ट सिरीज देतो. महाराष्ट्राच्या मुलांचं हे चुकतं बरं, मी ऑब्झर्व केलं, माझं बी चुकतं, मी पण दिलेलं एक दोन एक्झाम. सो टेस्ट सिरीज देताना टाइमनुसार टेस्ट सिरीज द्यायची. तुम्ही फक्त 10 टेस्ट 90 मिनिटाचा टाइम लावून द्या, मी तुम्हाला लिहून देतो, तुमचा टाइम मॅनेजमेंटचा विषय क्लिअर होऊन जाईल, क्लिअरच होऊन जाईल, डोक्याचा तापच मिटेल. बाहेर येऊन बोंबलायचंच नाही की मला टाइम पुरला नाही, पण तुम्हाला त्या टेस्ट द्याव्या लागतील विथ टाइम मॅनेजमेंट. सो मला असं वाटतं की एक्झामच्या अगोदर या 4 गोष्टी तुम्ही फॉलो करा. नवीन गोष्टी प्रिपेअर करायच्या मागे लागू नका, निगेटिव्ह वाईब जवळ ठेवू नका. अशा लोकांपासून लांब राहा जे तुम्हाला टोमणे मारतात, जे निगेटिव्ह वाईब्स पसरवतात, अशा मित्रापासून लांब राहा जे तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करताय. सोशल मीडियापासून बी लांब राहा ज्याच्यामुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट होताय, आणि फक्त आणि फक्त अभ्यासावर फोकस करा. या 4 गोष्टी जर तुम्ही प्रिपेअर करताय आणि एक्झाम देताय बाळांनो, 100% तुमचा रिझल्ट आलाच पाहिजे. आणि कधी पण एक्झाम देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की म्हणायचं माझा पेपर निघेल. तू स्वतःच म्हणत नाही की तुझा पेपर निघेल, काय घंटा तुझा पेपर निघेल मग. So be positive, be positive, think positive, तरच देव तुमच्यासोबत पॉझिटिव्ह करेल. अंडरस्टँड? धन्यवाद.